नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा गौरव पुरस्कार, कर्तव्याची जाणीव ठेवणे तितकेच महत्त्वाचे, डीवायएसपी शिरीष जाधव. नाशिक प्रतिनिधी नितीन देवरे. प्रभू श्री रामचंद्रजींच्या पावनभूमी तपोवन नाशिक येथे चोवीस ऑगस्ट रोजी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन भारत सरकार नोंदणीकृत यांच्या चौथ्या अधिवेशनाच्या निमित्ताने गौरव पुरस्कार भव्य कार्यक्रमात प्रामाणिक, सामाजिक आणि विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्यकर्ते व पत्रकारांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यात डोंबिवली येथील सौ नीलम बाराई तसेच अहिल्यानगर सोनई येथील पत्रकार श्री विनायक दरंदले यांना विशेष सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रामधून आलेल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांचे व गौरव पुरस्कार घेणाऱ्यांचे अभिनंदन केलं. याप्रसंगी आपल्या भाषणात विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाचे नाशिक येथील माजी डीवायएसपी शिरीष त्र्यंबक जाधव यांनी ठामपणे सांगितलं की मानवाला केवळ अधिकारांचीच नाही तर त्याबरोबर कर्तव्याचीही जाणीव असणं तितकंच आवश्यक आहे. समाजहितासाठी प्रत्येकाने सकारात्मक योगदान देणं हीच खरी मानवाधिकाराची खरी व्याख्या आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून अनेक मान्यवर आणि पत्रकारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर व राष्ट्रीय कमिटी व महाराष्ट्र कमिटी यांनी केलेला हा सन्मान समाजात नवी ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण करणारा ठरणार असल्याचा विश्वास शिरीष जाधव यांनी व्यक्त केला.
एक अत्यंत सुंदर अशा उपक्रमात या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या चांगल्या कार्यक्रमात त्यांनी आम्हाला बोलवून आम्हाला मान सन्मान दिलेला आहे. त्यासाठी मी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आपण ज्यावेळी आता आपल्या मॅडमनी सांगितलं, वकील मॅडमनी, की मानवी अधिकार, मानव अधिकार ज्यावेळी आपला असतो त्यावेळी त्याची बाजू असते कर्तव्याची.
याची जाणीव ठेवून आपण काम केलं समाजामध्ये तर नक्कीच आपले जास्त कौतुक होईल. कौतुक होताना पाहिलं आपण की अनेक मान्यवर इथे आले होते, तर आपण शाल श्रीफळ देऊन त्यांचा आपण गौरव केलेला आहे. तर मित्रांनो, फक्त शाल श्रीफळ म्हणजे गौरव नाहीये, तर त्यामागे त्यांचे कष्ट आहे, त्यांची मेहनत आहे, त्यांचा त्याग आहे आणि त्यांनी समाजासाठी निपक्षपातीने काम केलं काम त्यांचा गौरव आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.